एक साधं गाव, सोलापूर जिल्ह्यातलं माढा. इथे जन्मला होता स्वरूप विष्णू जाधव. घरात वडील विष्णू, आई यमुनाबाई आणि दोन बहिणी. घरात फारसं काही नव्हतं, पण माणुसकी होती आणि स्वप्न होतं मोठं व्हायचं, समाजात काहीतरी करायचं. स्वरूप लहानपणापासूनच शांत स्वभावाचा, अभ्यासात मध्यम, पण शिस्तप्रिय आणि जिद्दी. त्याचं एक स्वप्न होतं, पोलीस अधिकारी व्हायचं. वडिलांनी बैल विकले, आईनं सोन्याची अंगठी मोडली आणि स्वरूपचं प्रशिक्षण सुरू झालं. दोन वर्ष रात्रंदिवस मेहनत घेतली आणि शेवटी दोन हजार एकवीस साली पोलीस नाईक म्हणून त्याची निवड झाली. मेहनत, घाम, उपासमार आणि श्रद्धा यांच्या जोरावर तो पोलीस दलात भरती झाला होता. गोड बोलणारा, नम्र, प्रामाणिक आणि हसऱ्या चेहऱ्यानं लोकांशी वागणारा पोलीस अधिकारी असा स्वरूप गावातलं आदराचं पात्र बनला. पण या वर्दीखालचं त्याचं मन मात्र तुटत चाललेलं होतं. कुणाला कळलं नाही की त्याचं हसणं खोटं आहे. कोणीच जाणून घेतलं नाही की तो रोज किती लढतोय स्वतःशी, सिस्टीमशी आणि स्वतःच्या भावनांशी. ड्युटीच्या तासानंतर तो एकटाच बसायचा. कधी हेडफोनमध्ये जुनी गाणी ऐकायचा, तर कधी डायरीत काहीतरी खरडायचा. कारण तो एका मुलीच्या प्रेमात होता. तिच्यावर तो मनापासून प्रेम करत होता. दोघं एकमेकांना वर्षभर भेटले, बोलले. पण नंतर तिनं दुसऱ्याच एका मुलासोबत लग्न केलं, तिच्या घरच्यांच्या इच्छेखातर. स्वरूपचं मन तुटलं, पण त्यानं कुणालाच काही सांगितलं नाही. त्यानंतर त्याचं वागणं बदललं. तो आता फारसं हसायचा नाही, बोलायचं त्याचं कमी झालं. जेवण सोडायला लागला. त्याच्या सहकाऱ्यांनी त्याला विचारलं, काय झालं रे स्वरूप? तर तो म्हणायचा, काही नाही रे, थोडा थकलोय बस. पण तो थकलेला नव्हता. तो आतून झिजत चालला होता. त्या काळात ड्युटीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडूनही त्याला सतत अपमानास्पद वागणूक मिळू लागली होती. एकदा एका साध्या चुकीवरच त्याच्यावर संबंधित अधिकाऱ्यानं सगळ्यांसमोरच त्याचा अत्याचार केला. तू पोलीस व्हायच्या लायक नाहीस म्हणाला. तो अपमान त्याच्या मनावर खोलवर कोरला गेला. तो दिवस त्याच्या आत्मविश्वासाचं अखेरचं वळण ठरला. त्याच्या आत्मसन्मानाला धक्का देणारा तो दिवस होता. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यानं आपल्या वरिष्ठांकडे सुट्टी मागितली. घरी जायचं आहे थोडंसं, असं म्हणाला. सुट्टी मंजूर झाली. तो घरी गेला.
घरात सगळं शांत होतं. आईनं विचारलं, राजा, चेहरा का उतरलाय तुझा? तो म्हणाला, काही नाही गं आई, झोप कमी झालीये माझी. आईनं त्याला गरम गरम जेवण बनवून दिलं. त्यानंही ते खाल्लं. सगळं नेहमीसारखंच होतं, पण त्याच्या मनात मात्र काय चालू होतं हे कुणालाच कळलं नाही. दुसऱ्याच दिवशी सव्वीस डिसेंबरची सकाळ आली. आई नेहमीप्रमाणे उठली, चहा केला आणि मुलाला उठवायला गेली. स्वरूप, उठ बाळा. पण दरवाजाच्या आतून काही आवाज आला नाही. तेव्हा घरच्यांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. तेव्हा तो अंथरुणावर निपचित पडलेला होता. त्याचं श्वास घेणं तेव्हाच थांबलं होतं. त्याच्या बाजूला रिकामी एका विषाची बाटली होती. त्याला घाईतच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तेव्हा आईवडिलांच्या मनात एकच आशा की काहीतरी नक्की होईल, डॉक्टर आपल्या मुलाला वाचवतील. पण डॉक्टरांनी एकच वाक्य उच्चारलं त्या आईवडिलांसमोर, माफ करा, पण खूप उशीर झालाय. त्याच्या खिशात तेव्हा एक चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीत त्यानं लिहिलेलं होतं, आई बाबा, माफ करा, मी खूप प्रयत्न केला, पण आता थकलोय. या सिस्टीममध्ये माणसाला माणूस म्हणून जगू दिलं जात नाही. प्रेमात हरलोच, पण तिथं चाललं. पण जेव्हा स्वतःचं आत्मभान हरवतं तेव्हा जगावंसं वाटत नाही. मी कुणाला दोष देत नाही, पण आता मी संपलोय. स्वतःशी लढलो आणि हरलो. आई, मला विसरू नकोस. मी तुझ्यावरही खूप जास्त प्रेम करतो, पण मला माफ करा, तुमचं स्वप्न मी पूर्ण करू शकलो नाही. तो क्षण, ते वाचून आईचं ओरडून रडणं, वडिलांचा ऊर फुटून बसणं, बहिणींचं ओरडत आक्रोश करणं, हे सगळं काही आभाळ फाटल्यासारखं होतं. शेजारी धावत आले. गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. स्वरूप जाधवनं आत्महत्या केली. पोलीस दल हादरलं. त्याचे सहकारी स्तब्ध झाले. एक हसरा चेहरा, एक प्रामाणिक अधिकारी असं अचानक त्यानं का केलं? त्या दिवशी सोलापूर जिल्ह्यात फक्त एक पोलीस नाही गेला, एक स्वप्न गेलं, एक मुलगा गेला. पुढे त्या चिठ्ठीच्या आधारावर प्रशासनानं चौकशी केली, पण ते फक्त औपचारिक होतं. त्याच्या मृत्यूमागचं सत्य म्हणजे प्रेमभंग, मानसिक तणाव, अपमान आणि सिस्टीममधील असंवेदनशीलता. त्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी आईचं मात्र एकच वाक्य होतं, राजा, तू नेहमी हसत राहायचास. असं काही करशील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि आज तीच आई अजूनही दरवाजाकडे बघते, जणू तिचा स्वरूप पुन्हा तिच्या घरात परत येईल. मित्र आणि मैत्रिणींनो, एक पोलीस असूनही तो स्वतःचं आयुष्य वाचवू शकला नाही. कारण पोलीस वर्दी देतात, बळ देत नाहीत.
प्रेम तुटल्यावर कधी कधी माणूसच आतून तुटतो. कधी कधी सगळ्यांना हसवणारे आपले दुःख लपवून बसलेले असतात. स्वरूपसारख्या हजारो पोलिसांना रोज मानसिक तणावाला तोंड द्यावं लागतं. जर एखाद्यानं मी ठीक आहे असं म्हटलं तर आपण खरंच ते स्वीकारावं का मित्रांनो, की त्या मागचं दुःख आपण समजून घ्यावं? तुम्ही विचारतात का कुणालाही, तुमच्या जवळच्या व्यक्तीला, तू खरंच ठीक आहेस का? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या शब्दात खाली कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.